नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आपण पाहणार आहोत की जे रब्बी सीझनमधली जी पिकं आहेत त्यामध्ये हरभरा असेल, कांदा असेल, गहू असेल, चीया सीड असेल, टरबूज असेल, खरबूज असेल किंवा भुईमुग असेल, याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आणि फुलावरिंग आणि फळाच्या स्टेजमध्ये आपल्याला कुठल्या फवारण्या घ्यायच्या, ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचे जे सेंद्रिय प्रोडक्ट आहेत किंवा खतं किंवा औषधी आहेत लिक्विडमध्ये, याचे जे फवारणीचे जे शेड्यूल आहे त्या शेड्यूल संदर्भात आपण चर्चा करणार आहे. तर कुठलंही पीक असू द्या, रब्बी सीझनमधलं असू द्या, खरीप सीझनमधलं असू द्या, पिकाची जी वाढीची अवस्था आहे त्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट कंपनीचे ग्रो आणि नायट्रोकिंग हे दोन टॉनिक देतो ड्रिंचिंगसाठी आणि फवारणीसाठी. याच्या दोन ड्रिंचिंग आणि दोन फवारणी करतो आपण. तर फवारणी केल्यानंतर किंवा ड्रिंचिंग केल्यानंतर आपल्याला जे फायदे होतात त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे फायदे की पांढऱ्या मुळाची संख्या भरपूर होते. पिकाची जी पांढऱ्या मुळाची संख्या चांगली असेल तर निश्चितच जमीन दिलेले अन्नद्रव्य असतील, तुम्ही टाकलेले ते खतं असेल ते चांगल्या पद्धतीने ते मुळे उचलले जातात. त्यानंतर याची फुटी वाढण्यास मदत होते. जास्तीत जास्त फुटी वाढले तर जास्तीत जास्त फुलं लागते, त्यामुळं तिथं जे उत्पन्न पाहिजे आपल्याला 5% 10% वाढून ते सुद्धा तिथं याच्यामध्ये ग्रोथ होते. हाईट वाढते, पण नॅचरल हाईट वाढते, कुठल्याच प्रकारचा पिकावर ट्रेस न येता नॅचरल हाईट वाढ होते आणि कलर सुद्धा नॅचरल मेंटेन करते. कारण याच्यामध्ये जे अन्नद्रव्य आहेत त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य आहेत, दुय्यम अन्नद्रव्य आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, ॲडिशनलमध्ये ह्युमिक ॲसिड आहे, बॅक्टेरिया कल्चर आहे, सर्वचं कॉम्बिनेशन असल्यामुळं झाडाची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा स्ट्रॉंग राहते. त्यामुळे वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला दोन फवारणी द्यायच्या. ज्यावेळेस वाढ संपत आणि कुठं कुठं 5% 2% आपल्याला फुल दिसायला लागेल त्यावेळेस आपल्याला हा ग्रो प्रोडक्ट बंद करायचा आणि याच्या जागी आपल्याला ब्लूम या प्रोडक्टचा वापर करायचा. हे स्पेशल फुल आणि फळसाठी प्रोडक्ट बनवलेला आहे. नायट्रोजन आपल्याला कंपल्सरी ठेवायचं. ब्लूमचा वापर केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा फायदा होते की फुलाची संख्या जास्त लागते. जेवढे फुलं जास्त लागतील तेवढे फुलं टिकून ठेवायचं काम करते, त्याची सेटिंग चांगल्या पद्धतीने करते आणि सेटिंग जर चांगली झाली निश्चितच तेवढेच फळं आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. त्यानंतर फुल ड्रॉप होत नाही, फुलगळ होत नाही, पातेगळ होत नाही, सेटिंग चांगली होते, फळाची साईज चांगली वाढते, क्वालिटी मेंटेन करते. मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला भावसुद्धा त्याचा चांगला भेटते. तर ब्लूमचा सुद्धा आपल्याला ड्रिंचिंग आणि फवारणीमध्ये वापर करायचा, त्यामध्ये दोन ड्रिंचिंग होतील किंवा दोन फवारणी त्या ठिकाणी होतील. आणि या सर्वासोबत आपल्याला जे वातावरण नेहमी बदलत असते याच्यासाठी आपल्याला ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्टचं पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी आधारित एक फंगिसाईड आहे, त्याला FC powder म्हणतो आपण. याचा आपल्याला कंपल्सरी चारही ड्रिंचिंगमध्ये आणि चारही फवारणीमध्ये याचा वापर करायचा. त्यामुळे वातावरणातली येणारी बुरशी असेल किंवा जमिनीतली बुरशी असेल, ही दोन्ही बुरशी कंट्रोल करायचं काम करते. ॲडव्हान्समध्ये जर वापर केला तर आपल्याला कुठल्याच प्रकारच्या बुरशीनाशकाचा वापर करण्याची गरज नाही, सर्व बुरशी कंट्रोल करते. त्यानंतर फवारणीचा 100% फायदा होण्यासाठी आपल्याला 6 1 ॲक्शन फॉर्म्युला म्हणजे 6 प्रकारचं काम करते. स्पेडल 90 म्हणून एक स्टिकर आहे, ॲक्टिवेटर आहे, पानावर पसरवते, पानावर चिटकवते, पानाच्या खालच्या बाजून, त्यानंतर पानातून खोडातून मुळापर्यंत पूर्ण औषध, त्यानंतर झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायचं काम करते. याचा आपल्याला कंपल्सरी यामध्ये वापर करायचा. आणि जास्त जर वातावरण बदलत असेल, पिकावर काही समस्या येत असेल, करपा येत असेल, जड रोग लागत असेल, मर रोग लागत असेल, तर हरभरे असेल, कांदा असेल, याच्यावर आपल्याला जड रोग, मर रोग आणि सड जास्त दिसते, त्यासाठी एक स्पेशल प्रोडक्ट आहे आपल्याकडे, तो म्हणजे फंगोइट नावाचा. याचा फवारणी आणि ड्रिंचिंगमध्ये दोन्ही पद्धतीने जर वापर केला तर तुम्हाला इथून 4 दिवसाच्या आत, 5 दिवसाच्या आत तुम्हाला याचे रिझल्ट 100% त्या ठिकाणी रिझल्ट दिसतील. याचा वापर फक्त आपल्याला फेशियलमध्ये करावा लागतो. याच्यावर फक्त स्टिकर घ्यायचं. जी समस्या असेल त्या सर्व समस्यावर काम करते. वातावरण सध्या बदललेलं आहे. धुळीचं वातावरण असेल, धुक्याचं वातावरण असेल किंवा ढगाळ वातावरण असेल, या वातावरणामध्ये सुद्धा या प्रोडक्टचा जर वापर केला तर पिकावर कुठल्याच प्रकारची समस्या येत नाही. हे सर्व प्रोडक्ट सर्व भारतामध्ये अवेलेबल आहे. मी ज्या ठिकाणी बोलवत आहे, मेकरून बोलत आहे. माझं जे शॉप आहे अजिंक्य ट्रेडिंग एजन्सी, तुम्हाला हे प्रोडक्ट मी प्रत्येक ठिकाणी पाठवू शकतो. ज्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पार्सलद्वारे किंवा ट्रान्सपोर्टद्वारे मी तुम्हाला पाठवू शकतो. ज्या शेतकरी इच्छा असेल हे प्रोडक्ट घ्यायची, याच्यासाठी सर्व मार्गदर्शन, व्हिजिटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. तर याच्यासाठी माझा नंबर घ्या. माझा नंबर आहे 9657321588. Green morning.